नमस्कार मंडळी, आणखी एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की Hanuman Chalisa मागील प्रेरणादायी कथा, तुलसीदासांची भक्ती आणि वारसा याविषयी आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, Hanuman Chalisa 16व्या शतकातील कवी तुलसीदास यांचे पूजनीय स्रोत त्यांच्या आध्यात्मिक सलोकतेसह काळाच्या पलीकडे आहे. मुघल सम्राट अकबराच्या कैदेत तुलसीदासांनी हनुमान चालीसांच्या पराक्रमांची आणि भक्तींची प्रशंसा करणारे 40 श्लोक रचले. आख्यायिका म्हणते की चालिसाचा जप केल्याने दैवी हस्तक्षेप झाला आणि त्यांची सुटका झाली. मंडळी, Hanuman Chalisa भगवान हनुमानाला समर्पित आहे. आदरणीय भक्ती स्रोत हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय आणि मोठ्या प्रमाणावर पाठ केल्या जाणाऱ्या प्रार्थनापैकी एक आहे. 16व्या शतकात संत कवी गोस्वामी तुलसीदास यांनी रचलेले हे स्रोत काळ आणि भूगोलाच्या पलीकडे गेले गेले आहे. लाखो लोकांना त्यांच्या आध्यात्मिक साराने आणि काव्यात्मक तेजाने प्रेरित केलेले आहे. पण त्यांच्या निर्मितीमागची कथा काय आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. मंडळी, तुलसीदास कोण होते याच्याविषयी आपण थोडी माहिती जाणून घेऊया. तुलसीदास एक प्रसिद्ध कवी आणि प्रभू श्रीरामाचे भक्त आहेत. हे त्यांच्या स्मरणीय महाकाव्य रामचरितमानससाठी प्रसिद्ध आहेत. 16व्या शतकात उत्तर प्रदेशमध्ये जन्मलेल्या तुलसीदासांनी अवधी आणि इतर स्थानिक भाषांमधील त्यांच्या कृतीद्वारे भक्ती लोकप्रिय करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. भगवान श्रीराम आणि हनुमानावरील त्यांची गाढ भक्ती त्यांच्या सर्व रचनामध्ये दिसून येते. हनुमान चालीसांचा उगम. मंडळी, प्रचलित मान्यतेनुसार तुलसीदासांनी मुघल सम्राट अकबरांच्या दरबारात कैद असताना हनुमान चालीसाची रचना केली होती. असे मानले जाते की तुलसीदासांची कीर्ती ऐकून अकबराने त्यांना चमत्कार दाखवण्यासाठी बोलावले. असे म्हणतात, तुलसीदासांनी नकार दिल्यावर केवळ देवांचा भक्त अशी त्यांची भूमिका सांगून त्यांना तुरुंगात टाकण्यात आले. तुरुंगवासाच्या काळात तुलसीदास आपल्या प्रिय भगवान हनुमानाकडे मदतीसाठी वळले. याच काळात त्यांनी हनुमान चालीसाच्या 40 श्लोकांची रचना केली आणि हनुमानांचे गुण, सामर्थ्य आणि भक्ती यांचे गुणगान केले. अशी आख्यायिका आहे की स्तोत्रांचे पठण केल्यावर माकडांच्या टोळीने अकबरांच्या दरबारात कहर केला, ज्यामुळे तुलसीदासांची सुटका झाली. मंडळी, त्यांची रचना आणि काय महत्त्व आहे त्याच्याविषयी आपण माहिती घेऊया थोडेफार. हनुमान चालीसामध्ये अवधी या हिंदी भाषेत लिहिलेल्या 40 श्लोकांचा समावेश आहे, ज्यामुळे ती सामान्य लोकांपर्यंत पोहोचते.
प्रत्येक श्लोक हनुमानांच्या अतुलनीय गुणावर प्रकाश टाकतो, ज्यामध्ये श्रीरामावरील त्यांची अटल भक्ती आणि शारीरिक आणि आध्यात्मिक सामर्थ्य आणि नीतिमानांचे रक्षणकर्ता म्हणून त्यांची भूमिका समाविष्ट आहे. भजन हे प्रार्थनापेक्षा जास्त आहे. हा विश्वास, चिकाटी आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचा उत्साह आहे. धैर्य, संरक्षण आणि अडथळ्यावर मात करण्यासाठी यांचे पठण केले जाते. भक्तांना शांती आणि समृद्धी आणण्याच्या त्यांच्या चमत्कारिक क्षमतेवर विश्वास आहे. तुलसीदासांनी Hanuman Chalisa का लिहिली? मंडळी, तुलसीदासांच्या तुरुंगवासाचा तात्काळ संदर्भ एक कथा आहे, तर दुसरा दृष्टिकोन सूचित करतो की हे स्रोत भगवान हनुमानांची कृतज्ञता म्हणून रचले गेले होते. भगवान श्रीरामाचे भक्त तुलसीदास यांनी हनुमानला सेवा, निष्ठा आणि भक्तीचे अंतिम प्रतीक मानले. Hanuman Chalisa लिहून त्यांनी इतरांना हनुमानांच्या गुणांचे अनुकरण करण्यास आणि प्रभू श्रीरामावरील त्यांची भक्ती बळकट करण्यासाठी प्रेरित करण्याचा हेतू ठेवला. Hanuman Chalisa कालातील प्रासंगिकता. मंडळी, त्यांच्या निर्मितीनंतरही शतकानुशतके Hanuman Chalisa हिंदू भक्ती पद्धतीचा आधारशिला आहे. त्यांचे साधेपणा, लयबद्ध रचना आणि प्रगल्भ आध्यात्मिक संदेश हे सर्वत्र आकर्षित बनतात. घरातील सकाळच्या प्रार्थनेपासून ते मंदिरामधील सामूहिक पठणापर्यंत Hanuman Chalisa हा सांत्वन आणि शक्तीचा स्रोत आहे. आध्यात्मिक विज्ञानाने त्यांचे फायदे देखील शोधून काढले आहेत. अभ्यासाने असे सुचवले आहे की Hanuman Chalisa सारख्या स्रोतांचा लयबद्ध जप तणाव कमी करू शकतो, लक्ष केंद्रित करू शकतो आणि भावनिक कल्याण वाढवू शकतो. मंडळी, तुम्ही पाहता आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, Hanuman Chalisa काय निष्कर्ष निघतो ते बघूया आपण. मंडळी, Hanuman Chalisa हे केवळ एक भजन नाही, तर तुलसीदास यांच्या अढळ श्रद्धा आणि भक्तीतून जन्मलेला एक आध्यात्मिक कलाकृती आहे. दैवी हस्तक्षेप आणि अटूट विश्वासाने गुंफलेली तिची निर्मिती कथा लाखो लोकांना प्रेरणा देत आहे. सामर्थ्य, शांती आणि ईश्वरांशी सखोल संबंध शोधणाऱ्यांसाठी Hanuman Chalisa कालातील मार्गदर्शक म्हणून काम करते. भक्ती आणि विश्वासांच्या चिरस्थायी शक्तींची आठवण करून देते. मंडळी, हनुमान चालीसाविषयी माहिती तुम्हाला कशी वाटली? चांगली वाटली तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, जय श्रीराम.